स्वागत आहे आमदार एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होतोय शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे परभणी जिल्ह्याचे प्रमुख पुर्णेचे माजी नगराध्यक्ष विशाल कदम आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते आज माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत मी माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी माननीय विशाल कदम आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं स्वागत करावं त्यांच्यासोबत गणेश कदम गुट्टेका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष त्याचबरोबर सुहागनचे सर्कल प्रमुख माऊली भोसले नवनाथ भुसारे व्यंकटराव पौळ विजय चव्हाण नवनाथ पारवे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या मंडळींचा प्रवेश होतोय तसं पाहिलं तर अनेक मंडळी प्रवेशासाठी इथं आलेले आहेत परंतु वेळेअभावी सर्वांना काही या व्यासपीठावरती बोलावणं शक्य नाही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ही, ही मंडळी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत शिवसेना उबाटा गटाचे परभणी जिल्हा प्रमुख पूर्णा नगरपालिकेचे माजी अध्यक्ष विशाल कदम आणि त्यांचे सहकारी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचं शिवसेनेमध्ये स्वागत त्यांचा सत्कार करतायत यानंतर गंगाखेड तालुक्यातील अंगदराव बंगाळ रामकिशन शिंदे राजेभाऊ पवार केशव जाधव रजत गायकवाड पालम तालुक्यातील कल्याण सिरसकर अनिल देशमुख बबन शिंदे धनंजय कदम अंगद पौळ हे शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत ज्यांचं नाव घेतलं त्यांनीच कृपया व्यासपीठावरती यावं आणि पोलीस बांधवांना आपण सहकार्य करावं